घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण एक मुंबईचे एक आपले काही मित्र होते, त्यांना आपण काही उपाय सांगितले, काही गोष्टी सांगितल्या हिताच्या, त्यांना ते गोष्टी चांगल्या वाटल्या आणि त्यांनी त्यांनी पैसे देऊ नका म्हणलं. पैशाचं कसं आहे, एखाद्या माणसाकडून पैसे घे नसल्यानंतर कुठून पैसे घ्यायचे, आधी तुमचं काम होऊ द्या मला, काय आहे ते पैसे देऊ नका म्हणून त्यांनी म्हणले पैसे देत नाही तर माझ्यातर्फे तुम्हाला पार्सल पाठवतो एक. तरी बघा, हे पार्सल पाठवलेलं आहे, तुम्हाला पार्सल काय आहे ते बी मी फोडून दाखवतो. त्यांचा पत्ता बघा इकडल्या बाजूने आहे असा. तुम्हाला काय पार्सल त्यांनी पाठवलं आहे हे बी दाखवतो फोडून मित्रांनो. दमा कसं होतं, कुठंतरी पैसे जरी नसले तरी एखाद्याला मदत करावी ह्या भावनेनं आपण कुणाला तरी काही उपाय सांगणं, काही सांगणं, तर एखाद्याचे पैसे नसले म्हणजे आपण काही ते काही काम अर्धे ठेवायचं नसतं, कारण त्याच्या दुःख तेवढं असतं, त्या दुःखातून त्या सुखात आणण्यासाठी भरपूर प्रयत्न करून त्या माणसाला कुठेतरी चांगलं हो ह्या भावनेनं नुसतं फोनवर जरी आपण एखाद्याला उपाय काही सांगितले तरी त्याचा रिझल्ट येतो त्याला. आणि ती माणसं म्हणते, अरे मा तुम्ही सांगितलेले उपाय आम्हाला जीवनात चांगले आले आणि आम्ही एकदम सुखी आनंदी झाला. काही पण दुःख असू शकतं, काही किडनीचे आजार असू शकते, काही आजारी असू शकतं माणूस, काही एक माणसाच्या मागं प्रसंग नाहीत, भरपूर काही प्रसंग येतात. तर त्यांनी आता आपल्याला काय पाठवलं आहे हे बघा, तुम्हाला फोडून दाखवतो. हे बघा, हे वरचं कव्हर काढलं आपण, हे वरचं कव्हर इकडे बाजूला ठेवू, परत मध्ये एक पॅकिंग आहे अजून. तर काहीतरी बघा असं बुटासारखं चपलासारखं एक पॅकिंग आहे, काय आहे ते कळेल आपल्याला आता. बघा, हा बघा, परत आपण एक खोकं निघालं आहे मध्ये, तर खोक्यात काय ते आपण बघू आता. पॅकिंग मजबूत केली मित्रांनो. पॅकिंगमध्ये आता त्याने काय पाठवलं आहे हे कळेल आपल्याला. बघा, पॅकिंगमध्ये त्यांनी आपल्याला सँडल पाठवला आहे, सँडल आणि एक चप्पल पाठवली या. बघा, दोन चप्पल पाठवले, एक शिलीपरामधली एक मस्त आहे आणि एक सँडल पाठवलेला आहे. बघा मित्रांनो, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण लवकर एका दुसऱ्या चॅनलमध्ये व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.